नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी भाग 2मधील प्रकरण पहिले अनुवंशिकता व उत्क्रांती या प्रकरणातील डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, Darwin's theory of natural selection, लॅमार्कवाद, लॅमार्किझम, जाती उद्भव, स्पेसिएशन याविषयी माहिती जाणून घेऊया. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, Darwin's theory of natural selection. Charles डार्विनने विविध प्रदेशातील वनस्पती व प्राण्यांचे असंख्य नमुने गोळा केले व त्यांच्या निरीक्षणाने डार्विनने पुढे सक्षम ते जगतील असे सांगणारा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत प्रसिद्धीस दिला. डार्विन याने त्यासाठी ओरिजिन ऑफ स्पेसीज हे पुस्तकही प्रसिद्ध केले. याचे स्पष्टीकरण देताना डार्विन म्हणतो, सर्व जीव प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात. हे सर्व जीव एकमेकांशी स्पर्धा करतात, जी अक्षरशः जीवघेणी असते. या स्पर्धेत जो जीव जिंकण्यासाठी आवश्यक गुणधर्म दाखवतो तोच तगून राहतो. पण याव्यतिरिक्त नैसर्गिक निवडही महत्त्वाची ठरते, कारण निसर्गात सुयोग्य जीवच जगतात, बाकीचे मरतात. जगलेले जीव पुनरुत्पादन करू शकतात व आपल्या वेगळ्या वैशिष्ट्यांसकट नवीन प्रजाती तयार करतात. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा हा सिद्धांत, थेअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन, बऱ्याच काळापर्यंत सर्वमान्य राहिला आहे. पण नंतर त्यातही काही बाबीबद्दल आक्षेप घेतले गेले आहेत. त्यातील महत्त्वाचे म्हणजे खालीलप्रमाणे. 1. नैसर्गिक निवड ही एकमेव गोष्ट उत्क्रांतीला कारणीभूत नाही. 2. उपयोगी व निरुपयोगी बदलांचे स्पष्टीकरण डार्विनने दिले नाही. 3. सावकाश होणारे बदल व एकदम होणारे बदल यांचा उल्लेख केलेला नाही. असे असले तरी डार्विनने उत्क्रांतीबाबत केलेले कार्य हे एक मैलाचा दगडच ठरले. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. 1. चार्ल्स डार्विनने नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला. यासाठी त्याने विविध प्रदेशातील वनस्पती व प्राण्यांचे असंख्य नमुने गोळा करून त्यांच्या निरीक्षणावरून सक्षम ते जगतील असे मत मांडले. 2. याचे स्पष्टीकरण देताना डार्विन म्हणतो की सर्व सजीव प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात. निर्माण झालेले जीव जगण्यासाठी जीवघेणी स्पर्धा करतात. जो सक्षम असतो तो या स्पर्धेत टिकून राहतो.
3. सक्षम जीवाच्या शरीरात जगण्यासाठी आवश्यक गुणधर्म असतात. हे निसर्गच निवडतो. निसर्गात सुयोग्य जीवन जगतात, बाकीचे टिकाव धरू शकत नाहीत. 4. जगलेले जीव पुनरुत्पादन करून स्वतःच्या वेगळ्या वैशिष्ट्यांसकट नवीन प्रजाती तयार करतात. 5. हा सिद्धांत ओरिजिन ऑफ स्पेसीज या डार्विनच्या पुस्तकात प्रसिद्ध झाला आहे. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा हा सिद्धांत सर्वमान्य आहे, कारण निसर्गात अनेक उदाहरणांवरून तो स्पष्ट होतो. परिचय शास्त्रज्ञाचा. चार्ल्स रॉबर्ट डार्विन 1809 ते 1882 या इंग्लिश जीवशास्त्रज्ञाने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. त्याने दाखवून दिले की सजीवांच्या सर्व जाती समान पूर्वजापासून क्रमाक्रमाने व हजारो वर्षांच्या कालखंडानंतर विकसित झाल्या आहेत. या विकासास नैसर्गिक निवडीचे तत्त्व कारणीभूत ठरले असे त्याने प्रतिपादन केले. पूर्ण नाव चार्ल्स रॉबर्ट डार्विन. जन्म 12 फेब्रुवारी 1809, श्रूसबरी, श्रॉपशायर, इंग्लंड. मरण पावला 19 एप्रिल 1882, डाऊन, केंट. वय 73. पुरस्कार आणि सन्मान. कोपली पदक 1864. उल्लेखनीय कामे. कीटकांद्वारे ब्रिटिश आणि परदेशी ऑर्किड्सचे फलित केले जातात अशा विविध कारणांवर प्रजातींचे मूळ, मनुष्याचे वंश आणि लैंगिक संबंध निवड, समान प्रजातीच्या वनस्पती व त्यांची फुलांचा अभ्यास. डार्विनच्या निरीक्षणांमुळे उत्क्रांती आणि नैसर्गिक निवडीवर त्याने महत्त्वपूर्ण काम केले आहे. जेव्हा डार्विनने प्रजातींच्या उत्पत्तीवर प्रकाशित केले तेव्हा आपले जग कायमचे बदलले होते. डार्विनच्या नैसर्गिक निवडीच्या शोधाची व्याख्या चार तत्त्वांनी केली जाते. म्हणजेच प्रत्येक प्रजातीमध्ये भिन्नता असते. या फरकामध्ये रंग, वजन, उंची आणि इतर काही वैशिष्ट्ये यांचा समावेश आहे. उत्क्रांती सिद्धांताचे महत्त्वाचे मुद्दे. 1. एखाद्या विशिष्ट प्रजातीच्या अनेक प्रजातीच्या वनस्पती पूर्वी सारख्याच होत्या, परंतु जगातील विविध ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांची रचना बदलली. त्यामुळे त्या एका प्रजातीच्या अनेक प्रजाती झाल्या. 2. वनस्पतींसारख्या बाबतीतही असेच आहे. मानवाचे पूर्वज एकेकाळी माकडे होते, पण काही माकडे वेगळ्या पद्धतीने जगू लागले. हळूहळू गरजानुसार त्यांचा विकास होत गेला, तो माणूस झाला.
अशा रीतीने वातावरण आणि परिस्थितीनुसार जीवामध्ये हळूहळू बदल होणे किंवा अनुकूल कार्य करणे आणि परिणामी जीवांच्या नवीन प्रजातींची उत्पत्ती होणे याला उत्क्रांती म्हणतात. चार्ल्स रॉबर्ट डार्विन यांची डिसेंट ऑफ मॅन आणि ओरिजिन ऑफ स्पेसीज ही पुस्तके प्रचंड प्रमाणात प्रसिद्ध झाली. On the Origin of Species या पुस्तकातून चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत जगासमोर मांडला. लॅमार्कवाद लॅमार्किझम. उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीररचनेत बदल होतात व या बदलामागे त्या जीवाने केलेला प्रयत्न वा केलेला आळस कारणीभूत असतो, असा सिद्धांत जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडला. याला त्यांनी इंद्रियाचा वापर व न वापराचा सिद्धांत use or disuse of organs असे म्हटले. त्याही पुढे जाऊन त्यांनी असे म्हटले की पिढ्यानपिढ्या जिराफ आपली मान ताणत झाडावरची पाने खात असल्यामुळे लांब मानेचे झाले. तसेच लोहाराचे खांदे घणाचे घाव घालून बळकट झालेले दिसून येतात. शहामृग, इमू इत्यादी पक्ष्यांचे पंख न वापरल्यामुळे कमकुवत झाले. हंस व बदकाचे पाय पाण्यात राहून पोहण्यायोग्य झाले अथवा सापाने बिळात जाण्यायोग्य शरीररचना करताना आपले पाय गमावले. ही सर्व उदाहरणे मिळवलेली वैशिष्ट्ये ॲक्वायर्ड कॅरॅक्टर्स अशा स्वरूपाची असून ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात. हाच तो मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत किंवा लॅमार्कवाद होय. लॅमार्कवाद. 1. लॅमार्कवादामध्ये जीन बाप्टिस्ट लॅमार्क ह्या शास्त्रज्ञाने दिलेल्या उत्क्रांतीवरील पुढील दोन सिद्धांतांचा समावेश होतो. अ. इंद्रियाचा वापर व न वापराचा सिद्धांत. ब. मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत. 2. लॅमार्क यांच्या मते उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीररचनेत होणारे बदल हे त्या जीवाने केलेल्या प्रयत्नाने किंवा केलेल्या आळसामुळे होतात. 3. सजीव जो अवयव अधिक क्षमतेने वापरतो त्याची जास्त वाढ व विकास होतो. याला त्यांनी इंद्रियाचा वापर व न वापर असे म्हटलेले आहे. 4. याची उदाहरणे देण्यासाठी त्यांनी जिराफाची मान सतत ताणली गेल्यामुळे लांब झाली असे म्हटले. तसेच लोहाराचे खांदे बळकट होण्याचे कारण म्हणजे तो सतत घणाचे घाव घालतो.
न उडणाऱ्या पक्ष्यांचे पंख कमकुवत झाले. उदाहरणार्थ शहामृग, इमू. पाणपक्ष्यांचे पाय पाण्यात राहून पोहण्यायोग्य झाले. उदाहरणार्थ हंस व बदक असे आहे. सापाने बिळात जाण्यायोग्य शरीररचना करताना आपले पाय गमावलेले आहेत. 5. ही सर्व उदाहरणे म्हणजेच मिळवलेली वैशिष्ट्ये अशा स्वरूपाची असून ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात, यालाच लॅमार्कवाद म्हटले आहे. 6. लॅमार्कवाद हा उत्क्रांतीचा सिद्धांत ग्राह्य धरला जात नाही, कारण स्वतःमध्ये घडवून आणलेले बदल नव्या पिढीकडे दिले जात नाहीत हे शोधाद्वारे लक्षात आले आहे. त्यामुळे लॅमार्कचे म्हणणे चुकीचे ठरते. परिचय शास्त्रज्ञांचा. जीन बाप्टिस्ट लॅमार्क 1744 ते 1829. उत्क्रांतीमागे त्या त्या जीवांचे प्रयत्न कारणीभूत असतात असा विचार लॅमार्क याने मांडला. या फ्रेंच निसर्गशास्त्रज्ञाने असे सुचवले की प्रत्येक प्राणी अथवा वनस्पती आपल्या आयुष्यादरम्यान बदलत असते व तिच्या पुढच्या पिढीकडे हे बदल पोचवले जातात आणि पुढील प्रत्येक पिढीमध्ये असे बदल घडतात. विशिष्ट स्वरूपातील प्रयत्नामुळे शरीरांगाचा विकास अथवा प्रयत्न न केल्याने होणारा ऱ्हास मान्य झाला, पण त्याचे पिढी दर पिढी संक्रमण अमान्य झाले, कारण स्वतःमध्ये घडवून आणलेले बदल नव्या पिढीकडे दिले जात नाहीत हे अनेक वेळा पडताळून पाहण्यात आले व लॅमार्कचे म्हणणे चुकीचे असल्याचे दिसून आले. सजीवांच्या जीवनकाळात जे गुण त्याने संपादित केलेले असतात ते संततीकडे संक्रमित करता येतात. यालाच संपादित गुणांचा अनुवंश असे म्हणतात. जाती उद्भव स्पेसिएशन. प्राणी व वनस्पती यांच्यातील विविध जातींचा उद्भव हा उत्क्रांतीचाच परिणाम आहे. नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या सजीवांच्या गटास जाती स्पेसीज असे म्हणतात. प्रत्येक जाती विशिष्ट भौगोलिक स्थितीत वाढते. त्याचा आहार, विहार, फलनक्षमता, समागमकाळ इत्यादी भिन्न असतो. त्यामुळेच जातींची वैशिष्ट्ये टिकून राहतात. पण एका जातीपासून दुसरी नवीन जात निर्माण होण्यास जनुकीय बदल कारणीभूत असतो. तसेच भौगोलिक वा पुनरुत्पादनीय बदल कारणीभूत असतो. तसेच सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय अलगीकरण झाल्यासही कालांतराने जातिबदल जातिउद्भव स्पेसिएशन होतो. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.